नमस्कार विद्यार्थी शिक्षक मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांसाठी तसंच इतर कलाकारांसाठी चित्रकलेतील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे रंगज्ञान होय. विद्यार्थ्यांना रंगाचे मूलभूत ज्ञान असल्यास ते रेखाटन केलेल्या चित्रामध्ये कोणत्या ठिकाणी कोणता रंग वापरावा, कोणते रंग एकत्र केल्याने कोणता नवा रंग तयार होतो, तसेच त्या रंगाचे हलके गडद शेड्स कसे मिळवायचे हे सहज समजू शकते. उदाहरणार्थ वस्तुचित्र, स्मरणचित्र किंवा व्यक्तिचित्रामध्ये रंगकाम करताना जर हिरवा रंग तयार करायचा असेल तर निळा अधिक पिवळा हे रंग एकत्र करून हिरवा रंग तयार होतो. परंतु हे करण्यासाठी विद्यार्थ्यांना रंगज्ञानाची योग्य समज आवश्यक असते. रंगचक्रानुसार मूळ रंग लाल, पिवळा आणि निळा हे प्रथम रंग असून कोणत्याही रंगांपासून तयार होत नाही. द्वितीय रंग म्हणजे नारंगी, जांभळा आणि हिरवा. जसे लाल अधिक पिवळा म्हणजे नारंगी, लाल अधिक निळा जांभळा, तर पिवळा अधिक निळा म्हणजे हिरवा रंग. तसेच या तयार झालेल्या रंगामध्ये पांढरा रंग मिसळल्यास हलके आणि आकर्षक शेड्स तयार मिळतात. त्यामुळे रंगचक्र व रंगाचे नाते समजणे अत्यंत गरजेचे असून यामुळे विद्यार्थी त्यांच्या चित्रामध्ये जिवंतपणा, सौंदर्य आणि वास्तवता आणू शकतात. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष रंगकाम कसे करावे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम मूळ रंगापैकी एक लाल रंग ग्लासमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा मूळ रंग पिवळा रंग ग्लासमध्ये घेतलेला आहे आणि तिसऱ्या ग्लासमध्ये निळा रंग घेऊन असे तीन मूळ रंग तयार झालेत. चौथ्या ग्लासमध्ये निळा आणि पिवळा हे दोन रंग एकत्र केल्याने हिरवा रंग तयार झाला आणि पाचव्या ग्लासमध्ये पिवळा आणि लाल रंग एकत्र करून एक नारंगी रंग तयार झाला आणि सहाव्या ग्लासमध्ये निळा आणि लाल हे दोन रंग एकत्र केल्याने जांभळा रंग तयार झाला. अशा पद्धतीने प्रथम व द्वितीय रंग तयार झालेत. सातव्या ग्लासमध्ये हिरव्या रंगात पांढरा रंग मिसळून लाईट निळ हिरवा रंग तयार झाला आणि आठव्या रंगामध्ये जांभळा रंग टाकून त्यात सफेद रंग मिसळून लाईट जांभळा रंग तयार झाला.
आणि शेवटी नारंगी रंगात सफेद रंग मिसळून लाईट नारंगी रंग तयार झाला. अशा पद्धतीने हे रंगचक्र तयार झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रंगकाम कसे करावे, कोणते रंग एकत्र केल्याने कोणता नवा रंग तयार होतो, तसेच प्रथम आणि द्वितीय रंग कोणते याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. यासोबतच पांढरा रंग वापरल्यानंतर विविध रंगाचे हलके आकर्षक शेड्स कसे तयार करता येतात हेही आपण समजून घेतले. रंगज्ञानाच्या मदतीने चित्रात आवश्यक तो जिवंतपणा आणि सौंदर्य आणता येते. ही गोष्ट तुम्हाला निश्चितच पटली असेल. धन्यवाद.